मुंबई उपनगरीय रेल्वे व्यवस्था, जी जगातील सर्वात अद्वितीय रेल्वे व्यवस्था असून लाखो प्रवाशांना शहराच्या कानाकोपऱ्यात पोहोचवते, ती शहराची जीवनरेखा म्हणून ओळखली जाते. मध्य रेल्वेच्या मुंबई उपनगरीय नेटवर्कमध्ये एक हजार आठशे दहा सेवांद्वारे दररोज सुमारे एकोणचाळीस लाख प्रवासी प्रवास करत असतात. मध्य रेल्वे दररोज सहासष्ट वातानुकूलित लोकल सेवा चालवते, ज्यातून दररोज सुमारे शहात्तर हजार आठशे छत्तीस प्रवासी प्रवास करतात. मध्य रेल्वेचा मुंबई विभागाद्वारे अनियमित प्रवास रोखण्यासाठी आणि योग्य प्रवाशांची सुरक्षितता आणि आराम सुनिश्चित करण्यासाठी वारंवार वातानुकूलित लोकल आणि स्थानकांवर विशेष तिकीट तपासणी मोहीम राबवली जाते. या विशेष तपासणीमुळे केवळ अनियमित तिकिटांसह प्रवास करणाऱ्या प्रवाशांना शोधण्यात आणि दंड करण्यात मदत होते असे नाही, तर इतरांना तिकिटाशिवाय प्रवास करण्यापासून रोखण्यातही मोठा परिणाम होतो. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात मुंबई विभागाच्या तिकीट तपासणी पथकांनी वातानुकूलित लोकलमध्ये अनियमित प्रवासाची एक्क्याऐंशी हजार सातशे नऊ प्रकरणे शोधून काढली आणि दोन पूर्णांक सत्तर कोटी रुपये दंड वसूल केला. त्या तुलनेत गेल्या आर्थिक वर्षात याच कालावधीत अनियमित प्रवासाच्या पस्तीस हजार आठशे पंच्याऐंशी प्रकरणांमधून दंड म्हणून वसूल केलेली रक्कम एक पूर्णांक एकोणीस कोटी रुपये होती, ज्यामध्ये या आर्थिक वर्षात सुमारे एकशे सत्तावीस टक्केची मोठी वाढ झाली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठ हजार पाचशे पस्तीस अनियमित प्रवास प्रकरणांमधून सत्तावीस पूर्णांक ब्याऐंशी लाख रुपये वसूल करण्यात आले, तर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये तीन हजार पाचशे अकरा प्रकरणांमधून अकरा पूर्णांक त्र्याऐंशी लाख रुपये वसूल करण्यात आले. वसुलीतील ही वाढ एकशे पस्तीस पूर्णांक पाच टक्के आणि प्रकरणांच्या संख्येत एकशे त्रेचाळीस पूर्णांक शून्य नऊ टक्के वाढ आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये विनातिकीट प्रवास करणाऱ्यांची संख्या नऊ हजार एकशे चौतीस, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये अकरा हजार पाचशे बत्तीस होती. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये एकोणतीस पूर्णांक छप्पन्न लाख रुपये, नोव्हेंबरमध्ये एकतीस पूर्णांक चौऱ्याऐंशी लाख रुपये आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सदतीस पूर्णांक पंचेचाळीस लाख रुपये दंड वसूल करण्यात आला.